नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर बाजारभावाविषयीची आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तूर मार्केट रेट आजचा काय आहे, आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट लेटेस्ट रेट जो आहे, सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रामध्ये अकोला असेल, वाशिम असेल, सांगली असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, उमरेड असेल, जालना असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट चला तर जाणून घेऊया. बघा, गेल्या काही दिवसांपासून तुरीचे बाजारभाव महाराष्ट्रामध्ये कमी असल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारने जरी 8000 या सीझनसाठी तुरीचा हमीभाव जाहीर केला असला तरी सध्या महाराष्ट्रात सर्व बाजारपेठेचा विचार केला तर 7200 रुपये अकोला या ठिकाणी तुरीचा सर्वाधिक बाजारभाव आहे. बाकी सर्व ठिकाणी 6000 ते 7000, 60 ते 70 रुपये सरासरी उच्च क्वालिटीची तूर बाजारभाव आहे. याकडे सरकारने वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटविषयी. पहिलं मार्केट जे आहे अकोला, 850 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट रेट. अकोला तूर रेट टुडे 60 ते 72 रुपये प्रति किलो बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये आहे. यानंतर अमरावती 1806 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6910 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर अमरावतीमध्ये 61 ते 69 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना 540 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये 60 ते 69 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट 570 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 61 ते 69.80 रुपये. लातूर 3870 रुपये प्रति क्विंटल अवकल्ले 6000 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 60 ते 67.6 रुपये. दुधनी 525 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6820 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 60 ते 68 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महत्त्वाची मार्केट पण चंद्रपूर मार्केट 6230, देवणी 6580, सोलापूर 6450, अकोला 7200, धुळे 6000, नागपूर 6800 ते 900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चाकूर 7000, ताडकळस 6300, आष्टी 6400 ते 6500, सिंधी 6500 6700, कळंब 6400 6500, दुधनी 6800 रुपये प्रति क्विंटल, किल्ले थरूर 5800 रुपये. त्याचबरोबर कळंब 6400, काटोल 6400 6500, जालना 6700, गेवराई 6600 6700, कर्जत 6500 6700, औरंगाबाद सैजानी 6700 6800 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी लेटेस्ट तूर मार्केट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.